लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक पाहिली असता येणाऱ्या काळामध्ये जे बाजारभावावरचे समीकरण आहे ते 100% बदलणार आहे. आणि जे कोणी आपल्या सर्व जास्त शेतकऱ्याशी चर्चा करताय म्हटलं तर आपला यूट्यूब चॅनल यांच्यामार्फत मी जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत रोजच्या रोज चर्चा करत असतो. नेमक्या पद्धतीने आपल्या येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव राहणार आहे आणि आपला मार्केटमध्ये आपला कांदा कधी घेऊन जायचा आहे याबद्दल सतत आपण या गोष्टीवर चर्चा होत असते. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण या आपल्या चॅनलवरती आता आपला येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव राहणार आहे आणि आपला कांदा कधी मार्केटमध्ये घेऊन जायचा आहे याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पोहोचवा. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. वैभव सर जुळलेले आहेत, लक्ष्मण लवटे सर जुळलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तुमचे काही अडचण, काही प्रश्न असतील ते तुम्ही मांडू शकता आणि तुमच्या शेतकऱ्यांना काही आर्थिक मदत वगैरे म्हणजे सुपर चॅट द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. हो हो, राहुल माने मुद्द्याचा हात घालणार आहे. ठीक आहे. <laughs> ठीक आहे. सर्वप्रथम सर्व सर्व शेतकऱ्यांना जोडू द्या पहिला, सर्व येऊ द्या एकाच टायमाला, म्हणजे वारंवार सांगायला नको. ठीक आहे. तर सर्वप्रथम आपला कांदा कधी घेऊन जायचा आहे यावर चर्चा करायचा आहे की आपण आपल्या माध्यमातून आपण बोलतोय की कांद्याची आवक कमी करा असं वगैरे. ठीक आहे. कांद्याची आवक कमी करा म्हणजे तुम्हाला असं म्हणत नाही की तुमचा कांदा तयार होत झालेला आहे आणि तुम्ही जपून ठेवा असं काही नाहीये. अगर तुमचं खरंच सर्व गोष्टी म्हणजे आता कांदा काढून 8-9 दिवसानंतर मार्केटमध्ये घेऊन जात आहे, पूर्णपणे तुमचा कांदा वाळलेला आहे तर तुम्ही बिनधास्तपणे मार्केटला घेऊन जावा. वाळ्या कांद्याला चांगलाच बाजारभाव आहे. आणि मी काल एका नाही तर भरपूर शेतकऱ्याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि भरपूर शेतकरी कच्चा जो कांदा आहे, ओला कांदा मार्केटमध्ये घेऊन आलेले होते आणि आपल्या आजच्या अपडेट व्हिडिओमध्ये मी पण टाकलेला आहे. आणि काय झालेलं आहे की हवामान खात्याचा अंदाज होता की पावसाचा जो हे होता ते पाऊस पडणार आहे म्हणून भरपूर शेतकरी काय केलेले होते, कच्चा जो कांदा आहे मार्केटमध्ये पूर्णपणे गर्दी केलेली होती 2 दिवस.
जवळजवळ 600 गाड्यापर्यंत डायरेक्ट कांदाचा हे घेऊन गेलेले होते आणि त्यामुळे जो बाजारभावाचा जो परिणाम आहे ते सर्व शेतकऱ्यांनी पाहिलाच असेल. तर तशा 600 गाडी आवक असून सुद्धा जो बाजारभाव होता, बघा सर, आमचा भाऊचा नवीन कांदा 4650 रुपयाने गेलेला आहे, कारण अडगळ. ठीक आहे. तर या तुम्हाला विनंती आहे, ज्या शेतकऱ्यांचा जो वाळलेला कांद्याचा भाव आहे तुम्ही इथं अपडेट करत चला, सांगत चला. ठीक आहे. म्हणजे समजू द्या की इतर शेतकऱ्यांना की आपल्या मार्केटमध्ये पण बाजारभाव आहे, फक्त वाळलेला मालाला बाजारभाव नाही. त्याचे असे कारण आहे की इथला जो कांदा आहे इथून दुसऱ्या राज्यामध्ये एक्सपोर्ट होत असताना तो प्रवासामध्ये जो डागी माल असू द्या, कच्चा माल असू द्या, तिथून जाईपर्यंत तो पूर्ण नासला जातो, त्यामुळे पूर्ण गाडी खराब होते. अशामुळे त्या काय करतात, ते पूर्णपणे कमी दराने घेतात. म्हणजे तुमचा चांगला साईजचा कांदा असेल आणि वाळलेला नसेल तर तो 2000च्या खाली 2500 रुपयापर्यंतच मागितला जातो, त्याच्यावरती तुम्हाला 1 रुपये पण भेटू शकत नाही. अशा रीतीने आपल्या सोलापूर मार्केटमध्ये सध्या स्थिती आहे. आणि वाळ्या कांद्याला 5000 रुपयापर्यंत, आज 5200 रुपयापर्यंत रेट भेटलेला आहे. असे सांगू नका की रेट नाहीये, रेट आहे. आज 2 नंबर कांदा 3600 ने गेलेला आहे. लक्ष्मण लवटे यांचं म्हणणं आहे की आज 2 नंबर कांदा 3600 रुपयाने गेलेला आहे. ठीक आहे, चांगल्या कांद्याला चांगला बाजारभाव आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आहे. तर आता हा विषय झाला, आपला कांदा कधी घेऊन जायचा आहे. तुमचा कांदा पूर्णपणे तयार झालेला असेल, तुम्ही कधी पण घेऊन जाऊ शकता. आपल्या सध्याला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव आहे. सर, आमचा 1 महिन्यानंतर कांदा येईल भाऊ. बघा, 1 महिन्यानंतर ते सांगतोय. ठीक आहे, ते ऐका, पूर्ण मीडियम साईजचा कांदा असेल तरी तुम्हाला मिनिमम जो बाजारभाव भेटणार आहे 3600 ते 4000 रुपये जो मीडियम कांद्याला रेट आहे. 3600 ते 3500 ते 3600 रुपये दरम्यान मीडियम कांद्याला रेट आहे. चांगलाच बाजारभाव आपल्या सध्या सोलापूर मार्केटमध्ये आहे. पूर्णपणे वाळलेला कांदा असेल तर एक पण डागी माल कसा असतो मित्रांनो सांगतो. जेव्हा आपण शेवटचा जो पाणी असतो आपल्या कांद्याला देतो तेव्हा ज्या पात्यावरती जे चिखलाचा जो डाग असतो ते शक्यतो आपल्या कांद्याला पडू नये. त्यामुळे काय होतोय, ते समजतात की हा माल डागी आहे. तर तसे जो कांदा असेल तर निवडमध्ये चांगलं ते काढून घ्या आणि निवड करत असताना तुम्ही स्वतःहून आपण आपल्या नजरेमध्ये निवड करा.
ऐका, कसं आहे गौरीशंकर खरा सर, सीन काय आहे की जेव्हा लाईव्ह करत असतो तेव्हा काही आडत्याचं नाव माहीत आहे आणि काही आडत्याचं नाव माहीत नाही आहे. मग जेव्हा ते आडत्या पण म्हणतात आमचं पण नाव घ्या, ज्यांचं ना आडत्याचं नाव माहीत आहे आपण त्यांचं नाव घेऊ शकत नाही ना. मग ते सांगत असतात की आमचं पण नाव घेत जा, म्हणून सगळ्यांचं नाव घेत नाहीये. ज्यांना ज्यांना माहीत आहे फक्त तुम्ही बघत चला, ठीक आहे. आता आपण झालं, कांदा कधी घेऊन जायचा आहे. तुमचा कांदा तयार झाला असेल, चांगला चकचकी झाला असेल, 10 ते 10-12 दिवस वाळून झाला असेल तर मार्केटमध्ये घेऊन जावा. ठीक आहे. बाजारभाव कधी राहील? तर शेतकरी मित्रांनो, मी रोजच्या रोज शेतकऱ्याशी अपडेट राहतो आणि प्रत्येक आडत्याशी, भरपूर आडत्याशी म्हणजे भरपूर आडत्याशी आपण अपडेट आहे. सध्याची परिस्थिती आहे ती खूप बिकट आहे. या वर्षी जो कांदा आहे खूप खूप कमी आहे. या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी 20% ते 30% कांदा लागवड जास्त झाली होती, परंतु पावसामुळे भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे काय आहे, उत्पादनात भरपूर घट झालेली आहे. ज्याचा 500 पेशी गोणी कांदा निघत होता तो 200-250 वर येऊन राहिलेला आहे. त्यामुळे काय आहे, उत्पादनात घट होणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये जी कांद्याची तुटवडा आहे ती 100% पडणार आणि बाजारभाव 100% परत एकदा वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव तर नक्की राहणार आहे. बाजारभाव कधी टिकणार आहे, कधीपर्यंत टिकणार म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये 3000, 3500, 4000 पर्यंत बी जाण्याची शक्यता आहे जानेवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, विचार करा की आपण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये किती भाव स्थिर राहणार. ठीक आहे, जानेवारी महिन्यामध्ये पण सुद्धा आपला कांद्याला बाजारभाव राहणार, कारण की सध्या इकडे जी आवक आहे खूप. आता बघा, काल आजची जी आवक आहे फक्त 340 गाड्याची आवक आहे. आवक पूर्णपणे डाऊन झालेली आहे. आणि कसं आहे, भरपूर शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक राहिलेला नाहीये. ठीक आहे सर, पूर्ण कांदा वाळला ना पूर्णपणे एक नंबरला येतो, पण शेतकरी वेड्यासारखं करते. हा बघा शेतकरी मित्रांनो, तुमचा कांदा पूर्णपणे वाळला ना तर काय एक नंबरच तो कांदा राहील काय, तर त्याला एक नंबर भाव 100% भेटणार आहे तुम्हाला. फक्त गडबड करून तुम्ही कच्चा माल घेऊन जाताय तर इतर कांद्याला पण दर पडतोय. हे वारंवार सांगून सांगून थकलोय मी, आता ते ते सांगायला मजा राहत नाहीये. काय आहे की जे तुम्ही कच्चा माल घेऊन जाताय, आता बघा पावसाचं वातावरण आहे म्हणून घेऊन जाताय, ठीक आहे, मान्य आहे. परंतु की अगर तुमची सोय असेल तिथे झाकून ठेवण्यासारखा तर झाकून ठेवा, कारण की जो सध्याला बाजारभाव आहे ते कच्च्या कांद्यामुळे नवीन चांगला वाळलेल्या कांद्याला पण बाजारभाव कमी होत आहे.
असं करू करू नका. काय माहिती आहे का, एक आता बघा, इथे कच्चा माल आहे, इथं वाळलेला माल आहे आणि पहिल्यांदा कच्चा कांदा लिलाव सुरू झालाय समजा, तर काय होतोय की जो व्यापारी आहे तो व्यापारी काय करतोय, कच्चा कांदा आहे म्हणून इथून निघून जातो. मग इथं जो चांगला कांदा आहे त्या टायमाला व्यापारी नसतो. मग काय होतो, या या कांद्यामुळे या वाळलेल्या कांद्यावर फटका बसतो. असे भरपूर वेळा झालेला आहे. आणि निवड करत असताना बघा, तिथं एक दोन नासके कांदा टाकून जातात. त्यामुळे काय होतंय, लगेच व्यापारी आहे नाही मैं नहीं लेता, मैं नहीं लेता करके असं करून ते काय करतात, निघून जातात. आपल्याला वाटतंय की यांचे एक हे आहे आहे भरपूर ठिकाणी असं काही त्यांचा ताळमेळ असतो, तू घे मी घे, व्यापारीमध्ये एकमेकाला हे करतात. असं करू नाही शक्यतो, बट ते एकमेकाला तरी पण बाजारभाव चांगलाच भेटतोय ना आपल्याला. ठीक आहे. तर त्यामुळं काय आहे की तुम्ही कच्चा माल आणि जो निवड वगैरे आहे ती व्यवस्थित करा. जे वक्कल प्रमाणे तुम्ही निवड करा. 1 नंबर साईज आहे, 2 नंबर साईज आहे, 3 नंबर साईज आहे, तशा पद्धतीने तुम्ही निवड केली ना, लहान लहान गोलटी जो कांदा आहे बरं का, एक साईज जो कांदा आहे त्याला पण 2,500 ते 3,000 रुपये बाजारभाव आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आज भेटलेला आहे. वाळलेला कांदा बरं का, गोलटी गोलटा जो कांदा आहे त्याला पण 3-3,500 रुपये पण दर भेटलेला आहे. तर विचार करा की बाजारभाव आहे. विनाकारण तुम्ही इकडे तिकडे बाजारभाव कमी झालेला आहे असं काही घाबरून जायचं काही कारण नाही आहे. त्यामुळे काय आहे की भरपूर दिवस अजून बाजारभाव टिकण्याची शक्यता आहे. माझा कांदा काय माझा आज काढायला सुरुवात केलेली आहे, काय हरकत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी मला कमेंट केलेला होता की कांदा काढल्या काढल्या मी दुसऱ्या दिवशी त्याची कापणी केली. असं करू नका, ठीक आहे. कांदा काढल्या काढल्या निदान 8 दिवस, ऐकून घ्या, निदान 8 दिवस त्याला वाळवा व्यवस्थित. मग वाळल्यानंतर 8 दिवसानंतर त्याची कापणी करायची, परत 2 दिवस वाळवायचा, परत त्याला आपल्या मार्केटमध्ये घेऊन यायचा. कसं आहे की कापल्या कापल्या दुसऱ्या दिवशीच त्या कांद्याची तुम्ही कापणी केली तर जे कापताना जो आहे, जे वरचं जे सालपट आहे ते निघून जातो, ठीक आहे. त्यामुळे काय होतं, तो एक प्रकारे कांदा जो आहे डागी दिसतो. तुम्ही ऑब्झर्व करा, ठीक आहे. त्यामुळे काय होतं, 1-2 कांदा जर तसा आपल्याला भेटला तर ते म्हणतात की पूर्णपणे तसंच कांदे आहेत, त्यामुळे की आपला बाजारभाव कमी होईल, आपण 200-300 रुपये परत कमी होईल. तसं करू नका. तर 500-600 बॅगा पूर्णपणे पद्धतीने ठेवला होता, पण आता वाळेला आहे. मंगळवार 100% मंगळवार नाही तर सोमवारी, तुम्ही सोमवारी संध्याकाळी भरा, मंगळवारी घेऊन या. मार्केटमध्ये कांदा दाखवण्याचा प्रयत्न करा आणि कोणता कांदा कसा गेला आहे ते दाखव. हा ठीक आहे, चालेल चालेल. आता मी काय करतो, जेव्हा कांदाचा लिलाव दाखवतो, आता समजा आता हा कांदा असं 3000 2000 गेला असेल तर मी माझ्या पद्धतीने त्याला म्हणजे सांगतो तुम्हाला की अशा पद्धतीने गेलेला आहे. ठीक आहे, अजून काय? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करत चला. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी असे आहेत, जवळजवळ 70% शेतकरी आहेत की त्यांना माहिती नाही आहे सबस्क्राईब कुठं करायचं आहे. खाली कोपऱ्याला बघा सबस्क्राईब बटन आहे, तिथे जावा आणि तिथं सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, मग वारंवार सांगतोय तुम्हाला सबस्क्राईब करून घ्या. जवळजवळ 70% असे शेतकरी आहेत व्हिडिओ बघत असतात त्यांना आणि मला तिथे मार्केट यार्डमध्ये भेटतात, सर तुमचा व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही बघतो, तुमचा व्हिडिओ बघून कांदा घेऊन येतोय, आम्हाला खूप फायदा होतोय. हा ठीक आहे ना, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, प्लीज सबस्क्राईब करून घ्या. कारण की बघा तुमचं काय जाणार नाहीये. मी तर काही असे यूट्यूब चॅनल आहेत दिवसेंदिवस शेतकऱ्यांना फक्त ते अपडेट दे पण 10, आता बघा काल परवा काय झालं की 11 वाजता लिलाव सुरू झाला. ठीक आहे, तुम्ही पाहिला असेल 11 वाजता लिलाव झाला. मी त्या दिवशी होतो आणि लाईव्ह आलो, शेतकऱ्यांना सांगितलं की अशा पद्धतीने सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक वाढलेली आहे, माल उतरवत आहे, या आता 11 वाजता लिलाव होणार आहे. परंतु मी सहजपणे युट्यूबमध्ये सर्च केलो की तिथे 10 वाजता <laughs> यूट्यूब चॅनल, काही यूट्यूब चॅनल अपडेट देऊन बसले की असं असं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आहे. तर तुम्ही विचार करा कशा पद्धतीने शेतकऱ्याची फसवणूक करत आहेत. ठीक आहे, तर तसं तर आपण करत नाही, आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्या दिवशी मी लाईव्ह नसतो त्या दिवशी 12च्या नंतर अपडेट देतो, कारण की मी सगळीकडे आपलं एकदा कन्फर्म करतो की बाजारभाव योग्य आहे की नाही, तरच मग मी अपडेट देत होतो. एक विनंती आहे, मालाचा लिलाव असताना कांदा जर झूम करत, ठीक आहे सर, नक्की राहुल माने सर, आपण प्रयत्न करूया. कसं आहे तिथे गर्दी आहे आणि मी जेव्हा व्हिडिओ वगैरे करत असतात मध्ये मध्ये शेतकरी वगैरे येत असतात, त्यामुळे कसं होतं थोडा अडचण होते. वारंवार ते झूम करत असताना ते स्टिक व्यवस्थित होत नाही. बघूया तरी आपण प्रयत्न करूया.
बघा, काय म्हणतात, गौरीशंकर खरा सर म्हणतायत की हो सर, मी पण पाहिले, लिलाव सुरू होण्याच्या अगोदरच युट्यूबवर व्हिडिओ टाकले जातात. पाहू शकता मित्रांनो, असं फसवणूक करू नका, कारण की शेतकरी तुमच्या एवढ्या आशेने बघतोय, तर त्यांची फसवणूक तुम्ही करू नका, असे माझं म्हणणं आहे. जे काही युट्यूबर आहेत, हा माझे भरपूर पण युट्यूबर व्हिडिओ बघत असतात, त्यांना पण विनंती आहे, अशी फसवणूक करू नका. हो सर, पण काय करायचं आमच्यासाठी तेवढं करा प्लीज. हो हो, नक्की राहुल माने सर, करेन नक्की प्रयत्न करेन. हां, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुम्हाला समजलं की बाजार कांदा कधी घेऊन जायचा आहे. आता विचारू नका की तुमचा कांदा आता तयार झाला आहे बाबा, ठीक आहे. कसं आहे, यावर्षी कसं आहे, रोगाचा परिणाम भरपूर आहे आणि तुम्ही जो कांद्याचा साईज आहे वाढेल म्हणून तुम्ही बसू नका, ठीक आहे, समजून घ्या. बघा, आता काही ठिकाणी करपा पडलेला आहे, एकदा करपा पडला की जो कांद्याची साईज आहे ते कमी जास्त वाढत नाहीये आणि तुम्ही विचार करताय की कांद्याची साईज वाढल्यावरच आपण मार्केटमध्ये घेऊन जाऊ, असं करू नका. कसं आहे, करपा पडला तर एक दोन पाणी कमी जातो, कमी लागतो याला, कांद्याला. आणि त्यामुळे काय होतंय बघा, आता भरपूर शेतकरी हे चुका करतायत की माल डागे येण्याचं एक कारण आहे, करपा जे पडतोय, करपा पडल्यावर काय होतोय की कांद्याची साईज आहे ती खुंटते, म्हणजे साईज लहान होते, मग तिचं वाढ होत नाही. आणि तशामध्ये काय करतोय शेतकरी, वारंवार त्याला पाणी देतोय. पाणी दिल्यानंतर काय होतोय की कांदा, पाऊस तर नाहीये, मग पाणी देऊन कांदा नासला जातोय. असं करू नका. आता बघा, तुमचा करपा पडला असेल तर पूर्णपणे बघा त्याला की तुमचा जो नवीन जो पात आहे ती हिरवी असेल तरच त्याला एक दोन पाणी देण्याचा प्रयत्न करा, अदरवाईज तुम्ही पाणी देऊ नका, ठीक आहे. बघा, लक्ष्मण लवटे म्हणतात, सर माझा कांदा 4000 पर्यंत गेला होता, पण एक दोन कांदा डागी निघाला होता आणि परत तो कांदा 25 पासून ते त्याची बोली केली. आणि बघा मित्रांनो, हे कमेंट वाचा, ठीक आहे. कोणाचा, लक्ष्मण लवटे सरांचा कमेंट वाचा. त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचा कांदा 4000 पर्यंत गेला होता, एक दोन जो कांदा आहे तो डागी निघाला आणि परत 2500 पासून बोली सुरू झाली, फक्त 3000 रुपयाने गेला. मी वारंवार सांगतोय, फक्त व्यापाऱ्यांना एवढंच पाहिजे असतो.
फक्त व्यापाऱ्यांना एवढंच पाहिजे असतो, फक्त ते हुडकत असतात की कुठं डागी माल भेटतात का. कसं आहे विचार करा, ते 25, 40, 50, 60 पोत्यामध्ये एक दोनच पोते फाडतात. ठीक आहे, विचार करा, 25 ते 50 पाकिटमध्ये ते एकच दोन पोते फाडतात. त्या एक दोन पोत्यामध्ये त्यांना 3 ते 4 डागी माल भेटला तर ते का नाही तुमचा बाजारभाव म्हणजे दर पाडणार? तर ते विचार करतात एकाच दोघा पोत्यामध्ये 2-3 कांदे अगर नासके निघाले असेल तर बाकीच्या पोत्यामध्ये किती निघाला असेल, अशा पद्धतीने ते विचार करून काय करतात, ते बाजारभाव पाडतात. ठीक आहे, हे लक्षात घ्या. सर, मी आज कांदा कापणी गेलो होतो. माझा गारवा कांदा आहे किती दिवसापासून. बघा, आज बघा गारवा कांदाचं कसं आहे, गारवा कांदा खूप छान आहे. गारवा कांद्याला काय आहे, तुम्ही 5 दिवस वाळला तरी चालेल, काय हरकत नाही. गारव्या कांद्याला आज दर जो आहे 6200 रुपयापर्यंत वक्कल गेला आहे. माझ्याकडे व्हिडिओ आलेला आहे, मी टाकलं नाहीये. 6200 रुपयापर्यंत एक नंबर कांद्याला, चांगला साईजच्या कांद्याला दर आहे. आणि वाळायला जेवढा तुमचा कांदा गारवा कांदा वाळेल तेवढा बाजारभाव आहे. आणि त्याला तुम्ही अजून 1 महिना 2 महिना का त्याला बाजारभाव राहणारच आहे. ठीक आहे. आणि त्याचं जो काय आवक आहे ती कमीच आहे, वाढलेली नाहीये. ठीक आहे. मार्केट वाढेल का नाशिक संगमनेर? नाही नाही, तिकडे पण भाव आजचा अपडेट बघितला, तिथे पण बाजारभाव आहे, बाजारभाव राहणारच आहे, असं करू नका. <laughs> ठीक आहे, बाजारभाव असणार आहे. आजचा जो बाजारभाव आहे, तुम्ही आज आमच्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज तर 500 रुपयाने वाढ झालेली आहे. पाहिलं असेल तरी बरोबर एक सगट सर्व जो वक्कलचा जो आहे ते 500 रुपयाने आज वाढ झालेली आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण सोमवारी, मी परत एकदा लाईव्ह होणार आहे ठीक 10 वाजता. तो पण सर्व शेतकऱ्यांनी भेट घेऊया आपण. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जायची वेळ झालेली आहे, तर भेटूया सोमवारी ठीक 10 वाजता. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.